साहेब, हद्दवाढी संदर्भात हद्दवाढी संदर्भात सध्या आता कोल्हापुरात असं जे हद्दवाढ व्हावी यासाठी मागणी होत आहे, ग्रामीणमधून याला विरोध होत आहे, तर एक पालकमंत्री म्हणून तुम्ही काय भूमिका मांडली?
यापूर्वीसुद्धा खंडपीठ हद्दवाढीसाठी आपण ज्या पद्धतीनं सगळ्या शहरातल्या लोकांनी अत्यंत आग्रही भूमिका घेतलेली आहे, त्या भूमिकेला सुसंगत निर्णय घेण्यासाठी सुद्धा जी गावं त्यामध्ये समाविष्ट व्हायची आहेत त्या सगळ्यांचासुद्धा याच्यामध्ये संमती असणं आवश्यक आहे. ती संमती घेण्यासाठी सर्वांची एकत्रित बैठक घेणं, सर्व लोकप्रतिनिधींबरोबर सुद्धा समन्वय साधणं आणि मगच या बाबतीचा निर्णय अंतिम होऊ शकेल, त्यासाठी आपले प्रयत्न चालले आहेत. एक बैठक शहरातल्या सर्व कृती समिती आणि पदाधिकाऱ्यांच्या सोबत झाली, पण त्याचबरोबर या शहरामध्ये ज्या हद्दवाढीमध्ये येणारे समाविष्ट होणारे जी गावं आहेत त्या गावातले सर्व लोकप्रतिनिधी, तिथले सगळे आमदार, खासदार या सर्वांबरोबर सुद्धा बोलणं आणि सर्वांची सकारात्मकता अत्यंत महत्त्वाची आहे. त्यासाठी एक बैठक बोलवतोय आणि आपण सर्वजण यासाठी प्रयत्नशील आहोत.